हा, हाय हाय बाटली आहे.
टोपण तर हाय.
हाय हा ना.
लांब जाऊस तर.
किती सुंदर साप आहे बघा, मांजऱ्या साप, बिनविषारी साप.
तेव्हा कसं करतोय तो तिकडं अण्णाकडे
असं मित्रांनो पालक काढ. कुणीकडल्या बाजूला आहे?
पाण्यात
कुठल्या?
काय काय जायचं पुढे जास्त.
कुठं आहे?
हे बघ,
त्या पानात आहे बघा.
तेव्हा हे नळगंडा दिसते, तेव्हा हे तेव्हा ह्या उसाच्या नळगंडा
अरे का बघू. काय मावशीचं तर चितार हात घालायला गेल्यावर
हेव हे होत हाय.
काय मावशी, धरा माझं खुरप
<laughs>
अहो मी म्हणलो त्यांना दावा आणा तर हा हा तसा हा हा त्यातच आहे बघ, तेव्हा ते फुग आहे.
इथं.
हा तेव्हा ते
तेव्हा
वर तेव्हा मुंडका, तेव्हा त्याचं मुंडकं वर तेव्हा निघाल धरा गच.
वर बारीक आहे बघा, वर गेलं बघा.
अहो निघाला गच धरा तुम्ही, नळगंडच धरला हा तसं धरा गच.
मावशी रोज दहा धरतोय,
न परत वर तोंड आहे ती नळगंडच घालून वरती चाललंय.
सोडला का त्याला, धरला ना. आणि मित्रांनो हा मांजऱ्या साप येतोय, निमविषारी साप आहे.
कुठली जातो
मांजऱ्या मांजऱ्या
मांजरी आहे होय. बरी विषारी का बिनविषारी?
हा निमविषारी.
हा हा
निमविषारी म्हणजे कळलं, लहान बाळाला चावला तर होईल. आणि कुठल्या गावचा आहे मावशी?
इथलं थाबडेवाडी.
थांबड्या वाटी.
थाबडेवाडीची मावशी आहे, हुशार आहे मित्रांनो. ऊसाचं पालं काढण्याचं काम चालू आहे आणि त्यातच हा साप बरोबर लक्ष गेलं तुमचं आणि हा सुंदररित्या पकडलेला आहे. आणि असे जरी गांजण्या पण आहेत तिथं, आहे का,
हा हा हा
हम्म
गांजणीचं पोळं पण आहे, ते लय वाईट.
हा
आणि शेतकऱ्यांनाच अशा अडचणी ते पावसाळा चालू आहे, प्रत्येकाने सावधगिरी फार घेणं गरजेचं आहे. आणि हा सुंदर साप आपण व्यवस्थितरित्या रेस्क्यू केला आहे. तुम्हाला मी दाखवलं, याला मांजऱ्या साप म्हणतात. तिथं गांजण्या आहेत त्यामुळं मला भ्या वाटायलंय साप.
हा
नाही एकच आहे गांजा.
आणि हा साप बघा किती तर दिवस झाले या मावशींना त्रास करतोय, है नाही मावशी?
होय होय.
किती
अहो मी सात
अहो भिवून भिवून का नाही.
दिवस झालं?
आठवडा झालं.
आठवडा झाला त्रास करतोय.
हा.
सुंदर असा साप आहे मांजऱ्या साप, काटेरी झुडपात राहणारा. यावंच लागतंय, साप म्हटलं ना यावं लागतं.
हम्म
कॅटसारखे त्याचे डोळे आहेत, दाखवलं तुम्हाला. त्याचे डोळे भयानक आहेत ना, तुम्हाला लक्षात आले का?
हम्म.
डोळे तुम्ही पाहिले?
होय
हा, भयानक आहेत डोळे दिसायला.
होय होय.
आणि हा सारखा इथंच आहे, दोन चार दिवस झाले.
होय होय, इथंच राहिलाय.
आता असा साप दिसला मावशी तर पालं तिथंच राखायचं आणि पुढलं काढायचं.
हा हा
अहो
हा हा
हा विषारी.
तसं करलो तकडं
हा आणि
तसंच केलं होतं आम्ही.
तकडं तसं केलं, परत इकडं आलं या.
आला तिकडे गेलत तसंच.
हा, आणि इथे हा,
तिकडे केलं तसं आणि इकडं आले म्हणून मग आज त्याला नजर राखतच बसलो या. आज झाले
बर
आणि जायना बी झालंय जागा सोडून.
जाय ना बी. मग मी किती उशीर झाले, चार पाल्यावरच फिरायला लागले.
हा
मग त्या नळात शिरलो मी, नजर राखत बसले, बायात अर्ध्या गेले त्या.
गेल्या त्या मोर,
हा, मोर बाया
हा
तुमची पात राहिली
गेल्या.
मग
माग.
हा, यांची क्षणाला थांबा म्हटलं, आता ही सगळी भ्याय लागली.
पात राहिली की पण ही हिंडायला लागली, ह्याला काय करायचं? एखाद्याला चावलंच तर काय करायचं मग?
नाही नाही, खरं आहे मावशी अगदी.
म्हणून ती मी नजर राखत बसली.
हम्म
मी काय म्हणतो त्यांना, मला काय तर द्या, मी असं हे उसासंग बांधते.
बांधून ठेवता साप.
हा बांधून ठेवते म्हटलं.
नाही, तसं करायचं नाही कधी. गोनस सारखे विषारी साप आपल्या भागात नाहीत.
हा
सांगलीकडे ते असले साप आहेत गोनस, चावला
हा
हम्म
तर बाई अर्ध्या पाऊण तासात मरत्या, उपचार नाही झाला तर.
हा हा हा
लय बेकार साप आहेत गोनस सारखे,
म्हणून मी हा
गोनच बेकार आहे ते.
बेकार बेकार. आपल्याकडं नाही, आपण नशीब.
मग ते म्हणून मी पर ती बायका म्हणजे तुला भ्या वाटतं तर भ्या वाटतं, पण ही एकदा गेल्यावर काय करायचं?
हम्म
दुसरीच गेल्यावर काय करायचं?
मग आता याला नेऊ कशात मी घालून?
हम्म हम्म हम्म.
काय
पिशवी आहे काय खिशात? ती काय आहे खिशात?
खिशात हाय पिशवी देऊ बाई, देते
प्लास्टिकचे नवं नाही, ती नाही, नाही नाही ती नाही चालणार, नाही चालणार.
ते ते चालत नाही काय?
आणि मित्रांनो मांजऱ्या, चला मावशी माझं खुरपं घ्या, चला बाहेर
चला.
चला, या बाहेर जाऊ, याला बाहेर काढूया आधी उसात ना.
हम्म आणि इथं उसातच आहे हो, जायला जागा
हा काटेरी झुडपात राहतोय साप, कळलं?
राहतोय.
हा, याच्यापासून काही धोका नाही जरी चावलं तर. फक्त हा दिसायला खुंकार असा दिसतोय गोनस सारखा, किडका फिडका याला लोक काही पण म्हणतात.
हा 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 खोडकर आहे. हा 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 हा
आणि मावशी कुठल्याही सापाला हात लावायचा नाही, काही पण होऊन दे, अनुभव असले.
नाही, बरोबर आहे. काय कुठला बी आता काय माहितच नाही हो आपणाला, तुम्हाला एक माहित आहे ते, मग आम्हाला काय माहिती आहे याच्यात?
हा हा माहीतच नाही.
कुठला विषारी आहे का बिनविषारी आहे?
आणले रस्त्यावर धरून.
त्याला काहीतरी घालायला ना मावशी.
नाही रस्त्यावर आणले.
काय आहे का व्हायरस पिशवी ते गाडीत
गाडीत
काय आहे का बघा.
थांबा, मी रस्त्यावर आणले त्यांचे सामान
त्याला गाडी गेल्यावर तो कसा अग्रेसिव्ह झाला बघा.
हा बघा की तेव्हा.
आहे का तो का चावण्यासाठी आहे का, कसा अग्रेसिव्ह होतोय तो, आहे का चावण्यासाठी
हा बघा.
हो बाय.
बाईट मारतोय.
हाय हा
त्याला धोका वाटला, व्यत्यय केला की बाईट मारतोय चावण्यासाठी, आहे का
बघा.
किती बरोबर होतो काय करू
तो कसा चावतोय.
हाय वर मारतोय.
हा, आणि शेपट कसा हलवतोय बघा. खुंकार असा हा साप
ये बाई.
हा,
आहे. डेंजर आहे का नाही मावशी?
डेंजर आहे, डेंजर आहे.
हा, तिथं तुम्हाला तो गरीब वाटला.
अहो हा,
अण्णा तरी अण्णा
आणि हा जर एखाद्या
गरीब वाटला.
अण्णा बघितलंय
बैला चावला असता
हा, करायला ही व्हिडिओ आहे ना चालू.
चावला असता तर
होय होय.
म्हणूनच ती मी म्हणलं नाही मी अहो मी ते काय केलं, मी लक्ष ठेवलं त्यावर.
मावशीन दंगा केला असता, सगळा दवाखाना कराई बारी आल्या. हा
तुम्ही म्हणलं काढा जावा.
हम्म बघा.
आता काय करायचं?
बघा किती अग्रेसिव्ह आहे.
अं, चंद्रशेखर मनोहर सगरे.
चंद्रशेखर मनोहर सगळे कवठे महांकाळच्या थांबेवाडी आधीच शेती आणि ही मावशी बांधून ठेवत होती.
कवठे महांकाळ. हा, थबडेवाडी. हा.
बरोबर आहे मावशी?
<laughs> हा.
खऱ्या अर्थानं अशा लेडीज ज्यावेळी रानात काम करते त्यावेळी काळजी घेण्याचं गरजेचं आहे.
बर.
गोनसारखे साप आले तर धोका होऊ शकतो.
होय हो.
आता शेतीची पावसामुळं कामं चालू झालेली आहेत.
हा. बरोबर.
आणि मित्रांनो, हा सुंदर पर्यावरणातला साप आहे, मांजऱ्या नावाने ओळखणारा निमविषारी साप.
बर.
याच्यापासून माणसाला चावल्यावर धोका नाही आहे, पण लहान बाळाला किंवा त्याच्या भक्षाला याचा परिणाम होतो.
हम्म. हा. बरोबर.
याचे डोळे मांजरासारखे आहेत म्हणून याला कॅट स्नेक म्हणतात.
आणि स्वभाव बी रागीट आहे.
आणि रागीट स्वभावाचा तो सुंदररित्या सर्पमित्र या नात्यानं त्यांनी मला फोन केल्यावर आजीनं पण चांगलं लक्ष ठेवलेलं होतं.
रागीट स्वभाव. ठेवलंय, होय.
या आजीचं पण अभिनंदन.
<laughs>
आणि याला आपण सुरक्षित पकडू आणि त्याच्या चांगल्या ठिकाणी जंगलात आदिवासात सोडून देऊ.
हा. त्याच्या मार्गानं सोड.
या खाली जवळ म्हणून किती चावायचं तेवढा मावशी चावतो. जवळ घ्या. खुरपा आणायची,
खुरप द्या.
खुरप म्हणायचं ह्याला. कॅमेरामॅन पळाला आणि जवळ. आता त्याला कसा घालवतात बघ. राहून द्या ना, कसलीच राहणार.
असू त्या कशांतर बांधा येते.
बरेच साप विषारी आहेत. विषारी साप ओळखता आले की पुन्हा अडचण नाही ना, अडचण अजिबात राहणार नाही.
होय होय.
गोनच असेच दिसते.
होय होय.
गोनची लहान लहान पिल्ली बायकांना बाईट करतात. कोल्हापूर बिसूर भागात हीच लढतर झाल्या.
हा हा.
किती
हा साप बिनविषारी आहे दादा.
गाडी त्याला किती उशीर बसले मी राखत.
आजीचा
अहो ते
किडक्यासारखं आहे नाही?
किडकं नाही, किडकं तुम्ही म्हणताय तो फुरसे साप विषारी.
किडकं नाही. हा.
हा आजी शान.
ते झाडावर राहते काय लय?
हा झाडावर काटेरी झुडपात राहणारा साप. तो पण एक
हे ठेव. टोपण हेच बसा ना.
इथं टोपण आहे बघा त्याचं. ह्या इथं पडलं होतं खाली. बघा ती बसते का बघा.
बसतंय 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 सोडा, आपण करू अर्ध. आणि आजी ह्याला फुल मारलं पाहिजे. त्याचं आहे का बघा टोपानं बरं.
जमा जमा.
तेच.
थांबा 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 थांबा, बसलं मामा.
बसलं का?
आता हे टोपण फोडलं पाहिजे, त्याला हवा गेली पाहिजे.
होय होय.
ते निघाली बाहेर.
नाही बाहेर नाही, एवढं होल मारायचं आता. हे होल मारायचं.
हवा खेळायला झाली, भरपूर झाली.
मित्रांनो, मांजऱ्या जातीचा साप होता, वाचवलेला आहे. ताबडेवाडी गावामध्ये ऊसामध्ये काम करताना प्रत्येकानं पावसाळा काळजी घेणं गरजेचं आहे. शेतीच्या कामाला जात असताना जसं हे शेतकरी आहेत त्यांच्या पायात तुम्हाला मी व्हिडिओद्वारे बूट दाखवला, असा बूट सेफली असणं गरजेचं आहे. हाताला किंवा पायाला बाईट होऊ शकते. पावसाळा आहे, सर्वांनी काळजी घ्या. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.